नमस्कार मित्रांनो, डॉक्टर मोरे शेअर मार्केट या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. तर एक आजच्या व्हिडिओमध्ये आपण Moving Average म्हणजे काय आणि ते शेअर मार्केटमध्ये आपल्या स्टॉक मार्केटमध्ये कसं काम करतं हे बघणार आहोत. तर Moving Average, तर मित्रांनो जे काही आपल्या चॅनलवर नवीन लोक आलेले आहेत त्या चॅनल त्या लोकांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत चला, म्हणजे जे बी काय एक Stock market related video मी तुमच्यासाठी बनवत आहे ते सहजासहजी तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतील. चला तर मग मित्रांनो व्हिडिओ चालू करू. Moving Average हा विषय तर ऐकून असताल, आपलं जर Stock market रिलेटेड जर बऱ्यापैकी थोडं बहुत जर अवेअरनेस असेल तर. Moving Average हा एक टेक्निकल ॲनालिसिस टेक्निकल ॲनालिसिसमधला महत्त्वाचा बऱ्यापैकी बऱ्यापैकी एक चांगला वर्किंग करणारा इंडिकेटर आहे टेक्निकल ॲनालिसिस. मग इंडिकेटर म्हणजे काय मित्रांनो, की आपण एक टेक्निकल ॲनालिसिस एक स्टॉक मार्केटमध्ये एखाद्या कंपनीचा प्रॉपर जर स्टडी करायचा असेल तर त्याला फंडामेंटल ॲनालिसिस आणि टेक्निकल ॲनालिसिस या दोन्ही गोष्टीचा दोन्ही गोष्टीचा अभ्यास करावा लागतो. मग टेक्निकल ॲनालिसिसमध्ये एक प्राईसच्या किमतीवरून त्याच्या चढ उतारावरून आपल्याला कुठेतरी एक त्याचा अंदाज लागून येतो किंवा येणाऱ्या दिवसात शेअर्स किती कितीपर्यंत वर जाणार आहे ती. मग हे जे काही टेक्निकल ॲनालिसिसमध्ये चार्ट असतात त्या चार्टला एक चार्टचं एक डायरेक्शन देणारे किंवा ती चार्टचं एक सूचक म्हणलं तरी चालेल, असं डायरेक्शन देणारे काही इंडिकेटर असतात. मग त्या इंडिकेटरचा वापर करून आपण एक चार्टचं कुठेतरी एक डायरेक्शन किंवा चार्ट कोणत्या दिशेने चालला आहे किंवा ती किंमत जी आहे ती भविष्याचा भविष्यात कोणत्या दिशेने चालली याचा आपण अंदाज लावू शकतो. मग Moving Average हा एक त्याच पद्धतीने इंडिकेटर आहे की तो आपल्याला दर्शवतो की एक चार्टची दिशा काय आहे किंवा आपण एखादा शेअर्स घेतला तो शेअर्स कोणत्या दिशेने चालला आहे, म्हणजे वर चाललेला आहे का साईडवर चालला आहे का खालच्या दिशेने चालला आहे. Moving Average म्हणजे नावाचा अर्थ आहे, मुव्हिंग म्हणजे काय हालचाल आणि ॲव्हरेज म्हणजे एखाद्या गोष्टीची सरासरी. मग एक मागच्या दोन दिवसात, चार दिवसात किंवा एक दोन तासात किंवा एक आठ दिवसात ही जी काय त्याचा काही कालावधी आहे ठराविक, त्या कालावधीमध्ये प्राईसच्या जी काही चढउतार आहे ती ॲव्हरेजमध्ये चढउतार किती झाली, म्हणजे प्राईस आपले जे चार्ट आहे ते चार्ट बऱ्यापैकी त्याचं फ्लक्च्युएशन असते, खालीवरी जो बी काही चार्ट असतोय मग त्या फ्लक्च्युएशनमध्ये कुठेतरी थोडं आपल्याला एक डायरेक्शन मिस होतं किंवा डायरेक्शन कळत नाही चार्टची ॲक्च्युअल दिशा काय आहे. मग ती चार्टची ॲक्च्युअल दिशा ठरवण्यासाठी किंवा चार्टची ॲक्च्युअल दिशा लक्षात येण्यासाठी ती एक आपण जर Moving Average जर आपल्या चार्टमध्ये जर वापरला तर आपल्याला बऱ्यापैकी कुठेतरी एक चार्टचा ट्रेंड समजण्यात कुठेतरी मदत होती. मग मुव्हिंग ॲव्हरेजचा असे बऱ्यापैकी एक दोन तीन महत्त्वपूर्ण उपयोग आहेत. पहिला उपयोग म्हणजे चार्टची दिशा त्यावरून तुम्ही ओळखू शकतात किंवा एक दोन मल्टिपल टाईम फ्रेमचे जर Moving Average तुम्ही जर चार्टवर लावले तर कुठेतरी तुम्हाला ते चार्टचा ब्रेकडाऊन व्हायला लागला आहे का ब्रेकआउट व्हायला लागला आहे ते पण बऱ्यापैकी कळायला लागतं. मग सुरुवातीला एक Moving Average कोणत्या टाईम फ्रेमचे लावायचे त्याच्यात बऱ्यापैकी आपल्याला त्याच्यात हे असतंय. मग सात दिवस, एकवीस दिवस, किंवा एक्केचाळीस दिवस, असे एक बऱ्यापैकी टाईम फ्रेमचे किंवा दोनशे दिवस, शंभर दिवस असे वेगवेगळ्या दिवसाचे म्हणजे वेगवेगळ्या टाईम फ्रेमचे Moving Average असतात. मग ते Moving Average आपल्याला यूज करता आले पाहिजेत मित्रांनो. मग प्रॉपर एक टेक्निकल अनालिसिसची आपण सिरीज बनवतच आहे. ती टेक्निकल अनालिसिसचे प्रॉपर तुम्ही basic basic to advance video बघत चला. आणि जे बी काही क्वेरीज आहेत ती मी स्क्रीनवर नंबर देतो, त्या नंबरवर कॉल करून क्वेरीज विचारा किंवा कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगा की बऱ्यापैकी जे काही तुम्हाला क्वेरीज आहेत, त्या अडचणी आहेत, त्या आपण सोल्युशन देणार आहे तुम्हाला बऱ्यापैकी प्रयत्न करू. तर व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो तर लाईक करा, शेअर करा आपल्या Stock market रिलेटेड मित्रांना. धन्यवाद.